बटाटा फिंगर चिप्स आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज आपण उपवासासाठी मस्त अशी एक रेसिपी घेऊन आलो आहोत, रताळ्याचे फिंगर चिप्स. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. रताळ्याचे फिंगर चिप्स बनवण्यासाठी इथे मी 400 ग्राम इतकं रताळं घेतलेलं आहे. रताळे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ड्राय करून घेतलेलं आहे आणि इकडचा जो काळा भाग आहे तो देखील कापून घेतलेला आहे. यावरची साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. पिलरच्या मदतीने आपल्याला अशा प्रकारे ही साल काढून घ्यायची आहे. साल काढता क्षणी हे जे रताळ आहे त्यावर लगेच काळे डाग पडतात, म्हणून ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. आपल्याला रताळ्याचं फिंगर चिप्स बनवायचं आहे. यासाठी रताळं आपल्याला उभे चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. आता रताळ्याचे हे बाहेरचे जे गोल एजेस आहेत ते मी थोडे हलके कापून घेत आहे, म्हणजे रताळ्याला व्यवस्थित असे एक चौकोनी आकार देता येईल. सर्व बाजूने आपल्याला अशाच प्रकारे हे एजेस कापून घ्यायचे आहे. तुम्ही नाही कापले तरीही चालेल, पण एक प्रॉपर असा चौकोनी आकार यावा यासाठी मी या रताळ्याच्या सर्व बाजूने हलके असे एजेस काढून घेतले आहे. आता हे दोन भाग करून झाल्यानंतर रताळ्याचे अशा प्रकारे उभे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. हे कापून घेतलेले तुकडे आहेत ते लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत, नाहीतर रताळ्याची ही जी वरची स्किन आहे ती लगेचच काळी पडते. जसे आपण पोटॅटो फ्रेंच फ्राईजसाठी तुकडे करतो तसेच आपल्याला हे रताळ्याचे देखील तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व रताळ्याच्या मी अशाच प्रकारे हे उभे चौकोनी आकार देऊन तुकडे करून घेत आहे. रताळं माझं कापून झालेलं आहे आणि कापून झाल्यानंतर तुकडे मी अशा प्रकारे लगेचच पाण्यात घालून ठेवले होते. रताळ्याचे हे तुकडे कापताना ना आपल्याला इतके 1 इंचापर्यंतच कापायचे आहेत, जास्त जाड किंवा जास्त पातळ कापायचे नाहीत. हे साधंच पाणी आणि यामध्ये आपण बिलकुल मीठ वगैरे घातलेलं नाही. आता हे कापून घेतलेली जी रताळी आहेत ते आपल्याला शिजवायची आहेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला छान पाणी उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे, पाणी छान उकळलं आहे. आता यामध्ये आपण हे जे कापून घेतलेले तुकडे आहेत रताळ्याचे ते घालायचे आहेत. रताळ्याला हलका असा चिकटपणा होता आणि रताळं आतमध्ये हलकं असं शिजण्यासाठी हे जे कापून घेतलेले रताळ्याचे तुकडे आहेत ते मी उकळत्या पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता इथे सर्व तुकडे घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर अर्धा लिंबाचा रस आहे तो देखील मी यामध्ये घालणार आहे, म्हणजे असा जो चिकटपणा आहे तो थोडा कमी होईल.
बऱ्याच वेळा पोटॅटो फिंगर चिप्स बनवताना उकळत्या पाण्यामध्ये फिंगर चिप्स घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा व्हिनेगर घातला जातो. इथे आपण हे उपवासासाठी बनवत आहोत, यासाठी इथे मी थोडा लिंबाचा रस घातला आहे. मीठ आणि लिंबाचा रस घालून झाल्यानंतर हे पाणी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि भांड्यावर झाकण ठेवून फक्त 3 मिनिटं या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे रताळीचे तुकडे ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला हे जे रताळीचे तुकडे आहेत ते पूर्णपणे शिजवून घ्यायचे नाहीत, अगदी हलके असे हे तुकडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बरोबर 3 मिनिटं झाली आहेत, गॅसची फ्लेम मी बंद केली आहे आणि आता या पाण्यामधून आपल्याला हे जे तुकडे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व रताळ्याचे तुकडे काढून घ्यायचे आहे. एका चाळणीमध्ये किंवा एका टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचे आहे. पूर्णपणे आपल्याला हे तुकडे थंड करून घ्यायचे आहेत. रताळ्याचा हा एक तुकडा घेऊन दाखवते. बघा, फोर्कच्या साहाय्याने मी हे चेक करत आहे. आतमध्ये अगदी हलकं असं हे रताळं शिजलं गेलेलं आहे. आता हे फिंगर चिप्स पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण तळून घेणार आहोत. रताळ्याचे हे फिंगर चिप्स आपण उपवासासाठी बनवत आहोत, यासाठी हे फिंगर चिप्स कुरकुरीत व्हावे म्हणून यामध्ये राईस फ्लॉवर, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर अजिबात घालणार नाही. आता हे फिंगर चिप्स तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवून सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये फिंगर चिप्स सोडायचे आहेत. तेल खूप गरम झालेलं असतं, यासाठी फिंगर चिप्स सोडताना थोडे कमी यामध्ये फिंगर चिप्स घालायचे आहेत, कारण की तेलामध्ये जेव्हा आपण फिंगर चिप्स सोडू तेव्हा हे जे फेसाळलेलं तेल आहे ते लगेचच वर येतं. यासाठी सुरुवातीला थोडे फिंगर चिप्स यामध्ये घाला. तेल थोडं हलकं असं सेटल झाल्यानंतर आपल्याला थोडे थोडे करून हे फिंगर चिप्स तळून घ्यायचं आहे. आपण हे जे फ्राईज आहे ते 2 वेळा तळून घेणार आहोत, म्हणजे हे जे रताळ्याचे फ्राईज आहेत ते छान कुरकुरीत होतील. आता सुरुवातीला आपण जेव्हा तळणार आहोत तेव्हा फक्त 1 मिनिटच आपल्याला हे फ्राईज तळून घ्यायचे आहेत. रताळ्याचे हे तुकडे आपण तेलामध्ये घातल्यानंतर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने हे व्यवस्थित तळले जातात. 1 मिनिटानंतर आता हे तुकडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीची ही एक बॅच तळून झाली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व तुकडे थोडे थोडे करून तळून घ्यायचे आहेत. फ्राईज तळण्यासाठी तुम्ही जे भांडे घेणार आहे ते थोडं खोलगट आणि थोडं मोठं घ्या. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की तेल भरपूर गरम झाल्यामुळे आपण ज्या वेळेला यामध्ये फ्राईज टाकतो त्यावेळेला हे तेल फसफसून वर येतं. मग यासाठी आपल्याला भांडं थोडं खोलगट घ्यायचं आहे आणि थोडं मोठं घ्यायचं आहे.
माझे सर्व फ्राईज तळून झालेले आहेत. एका टिश्यू पेपरवर मी काढून घेतलेले आहे. तुम्ही फ्राईजचा रंग बघू शकता, हलकासा याला सोनेरी रंग आलेला आहे. आता हे फ्राईज आपण 2 वेळा तळणार आहोत, कारण याला छान असा कुरकुरीतपणा आणायचा आहे. आता हे रताळ्याचे जे फ्राईज आहेत आपण पुन्हा एकदा तळून घेणार आहोत. जसं पहिली वेळ आपण मीडियम टू हाय फ्लेम ठेवून तेल गरम करून घेतले होते, तसेच आता देखील आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. पण तेल गरम करताना अगदी जास्त कडकडीत गरम करायचे नाही. आता गॅसची फ्लेम मी कमी केली आहे आणि हे जे फ्राईज आहेत ते या तेलामध्ये घालत आहे. आणि हे जे फ्राईज आहेत ते छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला 4 ते 5 मिनिटं तळायचे आहेत. झाराच्या साहाय्याने सतत आपल्याला हे जे फ्राईज आहेत ते सर्व बाजूने अशा प्रकारे हलवत राहायचे आहे, म्हणजे एकसारखे व्यवस्थित हे फ्राईज तळले जाणार आहेत आणि छान कुरकुरीत देखील होणार आहेत. सुरुवातीला जेव्हा आपण हे फ्राईज तळले होते तेव्हा फक्त 1 मिनिट आपण तळून घेतलेले आहेत आणि कुरकुरीत होण्यासाठी आता हे फ्राईज आपण पुन्हा एकदा तळत आहोत. पण यावेळेस आपण गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे आणि हे जे फ्राईज आहेत जवळजवळ 4 ते 5 मिनिट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पण यापेक्षा जास्त वेळ फ्राईज तळू नका, नाहीतर या फ्राईजचा जो रंग आहे तो जास्त डार्क होईल. आता ही जी पहिली बॅच आहे आपली मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आता पहिली बॅच तळून झालेली आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि अशाच प्रकारे बाकीचे फ्राईज देखील आपल्याला पुन्हा एकदा तळून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व रताळ्याचे फ्राईज आहेत ते तळून घेतलेले आहेत, एका भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. मस्त असा याला रंग आलेला आहे, याचा शेप देखील अगदी पोटॅटो फ्राईज सारखाच आहे, खूप छान दिसत आहे. आता हे फ्राईज गरम असतानाच आपल्याला सीझनिंगसाठी यावर मीठ घालायचं आहे. थोडे यावर मी लाल मिरची पावडर घालणार आहे. सुकी लाल मिरची आपल्याला थोडी रोस्ट करून पावडर तयार करून घ्यायची आहे आणि तीच यावर घालायची आहे. थोडी काळी मिरी पावडर आपल्याला घालायची आहे. आणि जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. आणि हा जो मसाला घातला आहे आपण तो लगेचच आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ज्या वेळेला फ्राईज व्यवस्थित गरम असतात त्यावेळेला जर मसाला घातला तो छान मसाला या फ्राईजला चिटकून राहील. रताळे हे चवीला गोड असतात आणि यावर आपण जो सीझनिंग मसाला घातलेला आहे यामुळे आपल्याला हे रताळ्याचे जे फ्राईज आहेत गोड, तिखट आणि मस्त असं चटपटीत चवीचे होणार आहेत.
मगाशी या फ्राईजवर मसाला घातल्यानंतर कोथिंबीर घातली होती. आता मी यावर थोडी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे जे फ्राईज आहेत ते मिक्स करून घेत आहे. इथे मस्त गोड तिखट आणि चटपटीत चवीचे आपले हे उपवासाचे sweet potato fries तयार झालेले आहेत. रताळ फिंगर चिप्सची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करत जा. ज्या वेळेला मी नवीन रेसिपी अपलोड करते त्याचे देखील तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि त्या रेसिपी देखील तुम्हाला बघता येतील. नमस्कार.